आत्ता ॲट प्रेझेंट तर मला वाटतोय कोकणावर सातत्याने अन्याय होतोय आणि या जर अन्याय असंच होत राहील तर आम्ही जनतेसमोर जाऊ, जनतेला विचारू. जनता जर आम्हाला सपोर्ट करेल तर 100% येत्या 3-4 वर्षात जर आम्हाला आमच्यावर कोकणावर असाच अन्याय चालत राहील तर वेगळ्या राज्याची मागणी करायला काही हरकत नाही. नमस्कार, मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर, कोकण प्रादेशिक पक्षाचा संस्थापक अध्यक्ष संयोजक. कोकण प्रादेशिक पक्ष हे आपण कोकणचा एक राजकीय प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. कोकणी माणसाचा आवाज बुलंद करायसाठी येत्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण कोकण प्रादेशिक पक्षाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार शकील सावंत यांची आपण जाहीर केलेली आहे उमेदवारी. कोकणी माणसाचा, कोकणकरांचा आवाज दिल्लीमध्ये संसदमध्ये आवाज बुलंद करायसाठी, याच्यासोबत येणाऱ्या पुढच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये विधानसभामध्ये कोकणी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी आपला हा राजकीय पक्ष आपण तयार केलेला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की कोकणावरती सातत्याने अन्याय होतोय. पश्चिम महाराष्ट्राचे नेते कोकणावरती सातत्याने त्यांनी कोकणाला विकायचंच काम केलेलं आहे आणि कोकणाचा विकास अजिबात करत नाही. आपण एक बाजूला बघा, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या 4 वर्षात 406 किलोमीटरचा, 706 किलोमीटरचा महामार्ग पूर्ण होतोय आणि आपला मुंबई गोवा महामार्ग अवघ्या 14 वर्ष झाले पूर्ण व्हायचं नावच घेत नाही. हे असा आपल्या कोकणाचा डावलण्याचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत. एका बाजूला आपल्या चिपळूणचा एक आपण मुद्दा बघूया की चिपळूणचा जो बस डेपो आहे तो 2017 साली डेव्हलपमेंटचा हायटेक बस डेपोसाठी त्यांनी जाहीर केलं आणि काम तसंच रखडला. रत्नागिरी बस डेपो तसंच रखडला. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही जावा एकदा बारामतीला जाऊन बघा, बारामतीचा बस डेपो जाऊन बघा, एका एअरपोर्टला लाजवेल असा बस डेपो तयार केलेला आहे. मग आपल्या कोकणात का नाही? आपले प्रस्थापित नेते काय करतायत? काय फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांची दलाली करतायत? हे खरं महत्वाचं आपण जनतेनं प्रश्न विचारण्याचा आहे आणि आत्ताच ती वेळ आहे, लोकसभेचा इलेक्शन आहे, सर्व आपल्या दारीवर येतील मतदान मागायला, सांगतील आम्ही हे केलं ते केलं. आता मुंबई गोवा महामार्ग लवकरच प्रगती पथावर आहे. या वर्षभरात 2 वर्षात काम सुद्धा पूर्ण होईल. हे सांगतील की आम्ही काम केलेलं आहे. तुमच्याकडे नेते येतील, पालकमंत्री येतील, वेगवेगळ्या पक्षाचे नेते येतील की आम्ही काम केलेलं आहे. पण हे आपण सांगायचं आहे आता की मुंबई उच्च न्यायालयानं आदेश दिलं म्हणून त्या महामार्गाचं प्रगती होतोय आणि याच्याकरता ॲडव्होकेट ओवेस पेचकरांनी गेलंय, आपल्या कोकणकरांच्या वतीनं मी गेलो म्हणून तो महामार्गाचं काम पूर्ण होतोय. डेपोचा जो काम सुद्धा आहे चिपळूणचा, तोही सुरुवात झालेला आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल केल्यामुळं आपला महापूर झाला 2021ला चिपळूणमध्ये, कोणीही प्रशासन सज्ज नव्हता. जनहित याचिका दाखल केली म्हणून 2022मध्ये सर्व NDRFची बटालियन इथे एकदम तैनात होती. सर्व SP किंवा कलेक्टर सर्व इथे तैनात होते, कारण हायकोर्टाचे त्यांच्यावर चपराक पडली, ताशोरे ओढले, म्हणून हे सर्व प्रशासन जाग झाला. हे कोकणवासियांना आपल्या मूलभूत सुविधेसाठी मागणी करायसाठी हायकोर्टाची पायरी चढायला लागते, हेच आमच्या कोकणवासियांचा दुर्दैव आहे. आणि जेव्हा कोर्टात कधी जातो, नेहमी माणूस कोर्टात ह्यासाठी जातो की लास्ट रिझॉर्ट, कुठेही पर्याय पूर्ण संपलेले असतात. आता आपल्या गावात फॉर एक्झाम्पल काही लफडे झाले तर आपण काय करतो, तंटामुक्तीकडे जातो आणि प्रयत्न करतो त्या लफडे किंवा काही इश्यूज झाले तर त्याला लवकरच सेटल करायसाठी किंवा काही ना काहीतरी मार्ग लावायसाठी. आणि लास्टमध्ये काही नाही घडलं तर कोर्टाची पायरी चढतो. म्हणजे लास्ट रिझॉर्ट आम्हाला कोकणवासींना वापर करायला लागतो मूलभूत सुविधेसाठी. हे जेव्हा सर्व बघितलं तर मला असं वाटलं की कोकणाच्या नेत्यांना राजकीय इच्छाशक्ती नाही आहे, विजन नाही आहे कोकणाच्या डेव्हलपमेंटसाठी. तर एक कोकणाचा आवाज बुलंद करायला पाहिजे. आणि आता हे हिस्टॉरिक झालेलं आहे, ऐतिहासिक झालेलं आहे की कोकणासाठी राजकीय पक्ष कधी असं प्रस्थापित कोणी काही केलेलं नाही आहे. काही मध्ये गेल्या 2019मध्ये मोठ्या नेत्यांनी आपला स्वाभिमान म्हणून ते एक स्वाभिमानी पक्ष काही केलं होतं, पण ते स्वतःच्या फायद्यासाठी ते दिसलं आणि नंतर ते विलीन झालं भाजपमध्ये, ते आपल्या सर्वांना ते माहितीच आहे. पण कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम कोकण प्रादेशिक पक्ष करेल, ही यासाठीच आपल्या लोकसभेच्या पासूनच आपण सुरुवात केलेली आहे. आणि पहिला उमेदवार शकील सावंत यांच्या नावानं आपण उमेदवार जाहीर केलेला आहे. तर शकील सावंत साहेब आपले उमेदवार आहेत, त्यांचं काम त्यांनी ऑलरेडी सुरू केलेलं आहे. ते आता पहिलाच आपण 12 जानेवारीला त्यांची उमेदवारी जाहीर केली. ते वेगवेगळ्या गावात गेले, वेगवेगळ्या 70 गाव आतापर्यंत त्यांनी कव्हर केलेलं आहे. आणि आता आम्ही चिपळूणमध्ये सुद्धा आम्ही येत्या आठवड्यापासून आम्ही प्रचार करतोय आणि चांगला प्रतिसाद जनतेचा भेटतोय. जनता 100% म्हणते की आम्हाला चांगला पर्याय भेटला आता आणि तुमच्या वतीने एक चांगला पर्याय भेटलाय, तर त्याचा 100% जनता आम्हाला 7 मेला आम्हाला चांगलं मतदान देईल आणि जून 4ला शकील सावंत हे चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील, मला खात्री आहे.